नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज खूप दिवसांनी बऱ्याच ताईंनी मला विनंती केली होती की ताई लक्ष्मी कुंचमची पूजा करायची कशी, त्याची विधी काय आहे, कोणत्या गोष्टींचा समावेश करायचा आणि आपण जे सगळे साहित्य देतो त्या साहित्याचं कसं वापर करायचा, त्याचा उपयोग नंतर काय करायचा, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे काही साहित्य आपल्या धनलक्ष्मी कुंचमच्या सेटमध्ये जे देतो हे अशा प्रकारे ते पॅकेटमध्ये आपल्याकडे येतं आणि त्यामध्ये लघु नारळ असतात, गोमती चक्र असतं, कवडी असते, त्याचबरोबर गुंजा असतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला एक ग्लासभर चांदीचे ता चांदीच्या भांड्यात मी घेतलं आहे म्हणजे, तर आपल्याला एक ग्लासभर अखंड तांदूळ लागणार आहेत. अखंड तांदूळ हे जे लागणार आहेत हे तांदूळ आपण ह्या पूजेसाठी वापरणार आहोत. आता ह्या तांदळाचं करायचं काय, काय नाही, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर बघा, अशा कवड्या, पाच कवड्या, मोती शंख, लघु नारळ, चांदीचा कॉईन मी माझ्या घरातला पूजेसाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा वस्तू, आता चांदीची कोणतीही वस्तू, आता खूप जणांना काय प्रश्न पडतो की चांदीच्या लवंग हव्या, चांदीचे हळकुंड हवं, चांदीचे तांदूळ हवे, चांदीचं जास्वंदाचं फूल हवं, हे खूप प्रश्न येतात मला. तर ताई मी तुम्हाला एकच सांगेन की चांदीचं घरातला असा एक छोटासा कॉईन जरी असला ना तरी माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण माता लक्ष्मीला फक्त भाव आणि श्रद्धा महत्त्वाची. त्याचबरोबर घरातल्या पाच गोष्टी मी दरवेळेस सांगते त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे पाच वेलची, पाच लवंग, पाच दालचिनीचे तुकडे, आपल्या घरातले काही नाणे, पैशा म्हणजे पैशा स्वरूपात, कॉईन स्वरूपात आपल्या घरातली काही नाणे, आणि त्याचबरोबर मी सुद्धा तुम्हाला सेटमध्ये पाच अष्टलक्ष्मी लक्ष्मी आणि श्रीयंत्र कॉईन देते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये मी ते वापरले नाही म्हणून मी माझ्या म्हणजे माझ्याकडचे, कारण आपले जे रिअल कॉईन्स आहेत तेही आपल्याला वापरायचे आहेत आणि तेही आपल्याला तिथे समावेश करायचा आहे. आता बघा, धणे, धणे म्हणजे काय, तर धणे म्हणजे अखंड धणे आपल्याला घ्यायचे आहेत. अखंड धण्यांचा समावेश आपल्याला करायचा आहे. धण धणे म्हणजे धन, धनाचा म्हणजे समावेश करण्यासाठी धन धन्यांचा धणे जे आहे त्याचं जे पूजन आहे आपण धनत्रयोदशीला करतो. माता लक्ष्मीसाठी धन धने हे प्रिय आहे असं म्हणतात. त्यानंतर हे सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड फुलं जी मी तुम्हाला आपल्या सेटमध्ये देते, ती दोन दोन फुलं मी तुम्हाला देत असते. आता ही जी फुलं आहे ना, ही काळे पडत नाही, ह्याला काहीही होत नाही. ही अशी फुलं आहेत, ही वर्षानुवर्ष म्हणजे अगदी पुढचे पाच वर्ष काय, ही अशीच गोल्डन राहणार आणि अशीच सिल्वर राहणार. हे कधीच काळे पडत नाही, ह्याची चमक जात नाही. त्याचबरोबर आपल्या सेटमध्ये आपल्या कमळगट्ट्याच्या बी येतात, गोमती चक्र येतात, कवड्या येतात, लाल गुंजा येतो, मोती शंख येतो. आणि त्याचबरोबर घरातली जी वस्तू आहे, ह्यात मी हळकुंड घेतली नाही आहे बरं का, पण एक छोटी लेकूरवाळी हळकुंड घ्यावी. लेकूरवाळी हळकुंड म्हणजे काय, ज्याला छोटीशी अशी एक छोटं साईज साईड आलेलं असतं, तसं एक हळकुंड घ्यावं. आणि ह्या पाच वस्तू आणि तांदूळ म्हणजे वेलची, लवंग, दालचिनी, धने, हळकुंड आणि तांदूळ. तांदूळ तर महत्त्वाचे आहेत. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला एकत्र करून असं ताटात घेऊन ठेवायचं, म्हणजे आपल्याकडून एखादी वस्तू राहत नाही. आणि त्यानंतर आपल्याला असंही होत नाही की अरे हे राहिलं ते राहिलं टाकायचं, असं काहीच होत नाही. आता पूजेच्या समावेशात आपल्याला अजून काय काय करायचं असतं, तर जमल्यास लाल फुलांचा समावेश करावा, पिवळ्या फुलांचा समावेश करावा. तुम्हाला जर का भेटलं तर गजरा घ्यावा, वेणी घ्यावी. तुमच्या घरात जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता, तिथे ताटात ठेवू शकता, कारण त्याचा अभिषेक करून तुम्ही तिथे ठेवू शकता. म्हणजे सगळं पूजेचं साहित्य जे आहे ते एकंदरीत तयार होईल. आता तुमच्याकडे कॉईन नाही आहे, तुम्ही घरातली एखादी कोणतीही चांदीची वस्तू म्हणजे साधी तुमच्या बोटातली अंगठी चालेल, तुमच्या कानात एखादं कानातलं चालेल, गळ्यातलं चालेल. अगदी आता बघा माझ्या हातातली अंगठी आहे, ती अंगठी मी वापरू शकते, काहीही चालतं, गरज नाही आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की माता लक्ष्मीला सुवास खूप आवडतो. त्यामुळे जसं आपण अत्तर वापरतो, गुलाब अत्तर वापरतो, तसं दालचिनी, लवंग, वेलची, धने ह्याचा कुम ह्याचं अर्चन केलं जातं. म्हणून माता लक्ष्मीला तो सुवासिक पद्धतीने म्हणजे त्या ओरिजिनल पद्धतीने माता लक्ष्मीला त्या गोष्टी व्हायच्या असतात. आता त्याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला नंतर सांगते, की त्या वस्तू पूजा झाल्यावर त्या धन्यांचा, त्या तांदळाचा काय करायचं मी नंतर तुम्हाला सांगते. आता पूजा मांडणी बघून घेऊया. तर तुम्ही बघितलं, मी दिलेली प्लेट आपण ठेवली, त्यावर ते पाच कॉइन्स तुम्हाला जे मी देते ते पाच कॉइन्स ठेवले, त्यावर कुंचम ठेवलं.
कुंचमला आधी गंध वगैरे आपण लावून घेतलं पूजा करताना. आता अखंड तांदूळ जे आहे ते खाली टाकून घ्यायचे. आता एक गोष्ट मी इथे तुम्हाला सांगेल, तर मी जी प्रोसेस म्हणजे मी जे काही एकामागे एक टाकतेय ना तसंच तुम्ही पण टाकायचं असं काही गरजेचं नाही आहे. एकामागे एक एकामागे एक तुम्हाला जे आधी पटेल, तुम्हाला जे आधी वाटेल तुम्ही ठेवू शकता. आता मी आधी तांदूळ घातले, त्यानंतर मी धणे घातले, मग मी त्यानंतर त्याच्यामध्ये कवड्या टाकल्या, मी लवंग टाकल्या. अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये टाकायचा म्हणजे एक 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 करून टाकायचा प्रयत्न केला. म्हणजे कसं आहे की त्या वस्तू सगळ्या व्यवस्थित बसल्या पण पाहिजे. मग एक वस्तू टाकली की मग दुसरं, मग तांदूळ घालायचे, मग त्यानंतर परत दुसरी वस्तू घालायची, मग परत तांदूळ घालायचे, मग परत तिसरी वस्तू घालायची, मग परत थोडेसे तांदूळ घालायचे, परत चौथी वस्तू घालायची, मग परत तांदूळ घालायचे. अशा पद्धतीने तुम्ही जी आहे ही पूजा आपल्याला करायची आहे. <clears throat> या पद्धतीने आपल्याला पूर्ण अखंड जे आहे हे कुंचम भरून घ्यायचं आहे. आता मला सांगा, वेलची, लवंग, दालचिनी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या ओरिजिनल वापरल्या तर चहाला सुगंध येतो की नाही, चहाला एक छान अशी चव येते की नाही, मसाले भात केला, पुलाव केला, त्यामध्ये त्याचा सुवास येतो की नाही. मग त्या सुवासिक वस्तूंचा वापर करण्यासाठी आपल्याला ह्या रिअल ओरिजिनल गोष्टी घ्यायच्या असतात. आता स्वतःचे पैसे उगाच कशामध्ये तरी अडकून आपण आपला खर्च वाढवून घेण्यापेक्षा रिअल वस्तू वापरा. त्याचबरोबर तुमच्या घरातलं हळकुंड मीही सेटमध्ये टाकलं असतं, मला काय हर हरकत नाही. एक हळकुंड, थोडं दालचिनी पुड्या देतेच आहे, तर त्यामध्ये थोड्या पुड्या दालचिनीच्या दिल्या, वेलची दिली, मी सगळ्यांना ते पण देऊ शकते. पण आपल्या घरातल्या वस्तूंचा पण समावेश त्यामध्ये व्हावा म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ह्या पाच वस्तू ज्या आहेत तुमच्या घरातल्या तुम्ही वापरायच्या असतात. आणि त्याचबरोबर आपण सेटमध्ये दिलेलं जे साहित्य आहे ते फक्त तेवढंच साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि घरातली एखादी चांदीची वस्तू, that's it, बाकी काही करायची गरज नाही आहे. आणि सोन्याहून पिवळं, एखादी सोन्याची वस्तू घेतली म्हणजे तुम्हाला सांगते तुम्ही काहीही करू शकता. आता बघा, मगाशी मी बोलले की माता लक्ष्मीची मूर्तीचा अभिषेक करून तुम्ही तयार करून ठेवू शकता. तसं मी सुद्धा माता लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक केला आणि मग तिथं माता लक्ष्मीची मूर्तीची स्थापना केली. माझ्याकडे जो चांदीचा कॉईन होता तो चांदीचा कॉईन तिथे ठेवला आणि पुढे मस्त अशी फुलं देवीला अर्पण केली. त्यानंतर गुलाबाची फुलं मागवली होती तर गुलाबाची फुलं तिथं ठेवली. गजरा मागवला होता. त्या पद्धतीने इतकं सुंदर पद्धतीने मी ते सजवलं, कारण मला स्वतःला इतकं छान वाटत होतं की अरे म्हणजे काय कसं सजवू आणि कसं नाही. मोतीशंख ठेवला. मोतीशंख हा विष्णुप्रिय आहे, म्हणून माता लक्ष्मीला कधीही काय आवडतं की विष्णू भगवानांची सेवा जो करेल ना त्याच्यावर मी प्रसन्न होईल. कारण कसं असतं, बायकोचा हा स्वभावच असतो की आपल्या नवऱ्याची वाहवाह झाली की की तिला तो आनंद होतो. म्हणूनच माता लक्ष्मीचं कसं आहे की मा आपल्या विष्णू भगवानांची जर का कोणी पूजा उपासना केली तर ती आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यानुसार ही सेवा केल्याने तुमच्याकडे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुमच्या मागे काही आर्थिक अडचणी असतील, फायनान्शियल काही प्रॉब्लेम्स असतील तर तुमच्यासाठी माता लक्ष्मी धावून येते आणि तुम्हाला ती मदत करते. आता हे सगळं झालं की पुस्तकमध्ये दिलेल्या स्तोत्रमंत्राचं पठण करायचं, श्रीसुक्ताचं वाचन करायचं, आरती करायची, गोड नैवेद्य दाखवायचा, उपास वगैरे करायची गरज नाही. सकाळ संध्याकाळ कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.